नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील पालम या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 3 फेब्रुवारी 2025. पालम या बाजार समितीमध्ये सोयाबीन दरामध्ये चांगली वाढ होताना दिसते. ते मित्रांनो, बाजार समिती पालम या ठिकाणी आज आवक 141 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सरसंद्र 4300 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे परभणी जिल्ह्यातील पालम या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील.